नमस्कार, मी डॉक्टर अभिजित पाठक, Swasthya hospital medical research centre, Ahilyanagar यांच्या माध्यमातून आज तुमच्याशी संपर्क साधतोय. आज वर्ल्ड hypertension डे सतरा मे. जगामध्ये hypertension हा क्रॉनिक आजार जे आहे त्याच्यातला सगळ्यात लिडिंग आजार आहे, कारण जवळजवळ जे ॲडल्ट पॉप्युलेशन आहे, म्हणजे ज्यांना आपण तीसच्या वरची पॉप्युलेशन, तीस वर्षाच्या वरची पॉप्युलेशन म्हणतो, त्यातल्या जवळजवळ चाळीस टक्के लोकांना hypertension आहे. आणि दुर्दैवाची बाब म्हणजे त्यातल्या शंभर जर असे हायपरटेन्सिव्ह रुग्ण पकडले तर त्यातल्या चाळीस टक्के लोकांना हे माहितीच नाहीये की आपल्याला hypertension आहे. आणखीनही दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्यांना माहिती आहे त्यातल्या फक्त वीस टक्के लोकांना त्यांचं ब्लड प्रेशर ॲडिक्वेटली कंट्रोल करण्यासाठी ट्रीटमेंट मिळते. त्यामुळे अतिशय सिरियस गोष्ट आहे ही की ब्लड प्रेशरमुळे शरीरावरती दुष्परिणाम सगळीकडे होतात, कारण जिथे जिथे रक्तवाहिनी तिथे तिथे रक्त आणि जिथे जिथे रक्तदाब वाढलेला आहे तिथे तिथे हा आजार त्रास देणार. प्रामुख्याने डोळे, हृदय, किडनी आणि मेंदू हे शरीराचे चार मेजर अवयव जे आहेत त्याच्यामुळे त्याला डॅमेज करण्याचं काम हे ब्लड प्रेशरमुळे होत असतं. त्यामुळे या वर्ल्ड hypertension डेची थीमच आहे नो your blood pressure, की तुम्हाला ब्लड प्रेशर आहे हे जाणून घ्या. ते कसं जाणून घ्यायचं तर स्वतःचं ब्लड प्रेशर हे सहा महिन्यातनं एकदा मोजायचं, ॲडिक्वेट औषधं घ्या, खाण्यापिण्याची पथ्य पाळा, काही श्वसनाचे व्यायाम करा. ह्या त्रिसूत्रीचा वापर केला तर ब्लड प्रेशर चांगल्यापैकी कंट्रोल पण होऊ शकतं. आणि तिसरं आणि महत्वाचं म्हणजे लिव्ह लॉंगर. जर तुम्ही ब्लड प्रेशर आज चांगल्या प्रकारे कंट्रोल केलं तर तुमचं आयुष्यमान हे दहा ते पंधरा वर्षांनी वाढणार आहे. तीनच गोष्टी माझ्या मते ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी महत्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे सातत्य, दुसरी गोष्ट म्हणजे सातत्य आणि तिसरी गोष्ट म्हणजे सातत्य. कारण सातत्य जर पाळलं तरच ब्लड प्रेशर कंट्रोल होणार आहे. त्यामुळे दिवसाचे चोवीस तास, आठवड्याचे सात दिवस, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस ब्लड प्रेशरवर फोकस ठेवा, तो आजार आपल्या मनात ठेवा आणि त्याची ट्रीटमेंट घ्या. आरोग्यदायी जीवनासाठी तुम्हाला स्वास्थ्य हॉस्पिटलतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.